खुनाची सुपारी घेऊन जीवघेणी मारहाण करणाऱ्या आंतरजिल्हा गुंडांची टोळी गावठी कट्टा व कोयत्यासह अवघ्या एक तासात ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केली. येवला येथे गौरव दत्तू सोनवणे यास व त्याच्या कुटुंबियांना शेतीच्या वादातून बाहेरील आठ ते दहा गुंडांनी जबर मारहाण केली होती. याचा याचा तपास येवला पोलीस करत असताना त्यांनी आठ जणांना त्यांनी आठ संशयितांना सिनेस्टाईल पाठलाग करून कोपरगाव रोडवर आसरा लॉन्ससमोर अटक केली. यामधील पाच ते सहा गुंडांवर सोनई, नेवासा, संगमनेर तालुक्यात खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर मारहाण, घरफोडी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.
त्यांच्याकडून गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे, दोन लोखंडी कोयते, एक लोखंडी पाईप, पाच लाकडी फावडे, एक काळ्या रंगाची हुंडाई चारचाकी, एक सफेद रंगाची मारुती सुझुकी, आठ विविध कंपन्यांचे स्मार्ट मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहे. असा एकूण सोळा लाख अकरा हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.